नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. या देशामध्ये सध्या असं भयंकर वातावरण चालू आहे. या देशात संविधान कोण निर्माण केलं? या देशात आम्ही तिरंगा मानणार नाही, आम्ही देशातलं संविधान बदलून टाकू, आम्ही मनुस्मृती लागू करू. जेव्हापासून या देशात केंद्रामध्ये मोदीचं सरकार 2014पासून आलं आहे, तेव्हापासून काही मनुवाद्याची पिलावळ अंड्यातून बाहेर आल्यावर वयवय करून राहिली. आणि मला असं वाटते का हे जे काही पिलावय आहे यायला असं वाटून राहिलं का आता आमचं सरकार आहे, आम्ही कसाही उत्माच करू शकतो. या देशातल्या लोकांच्या डोक्यातून जातीवाद आणि धर्मवाद काढासाठी 70 वर्ष गेले. या देशातल्या संविधानानं अनेक लोकांच्या डोक्यातला धर्म आणि जात बाहेर काढली. काही लोकांच्या डोक्यामध्ये शिल्लक राहिली होती, पण 2014पासून सत्तेत आलेलं मोदी सरकार हे त्या जवान पोट्याच्या डोक्यामध्ये आता प्रचंड धर्मवाद, जातीवाद, ठीक आहे, हिंदूच्या रक्षण करण्याच्या नावाखाली पेरत आहे. आता सध्या एक MPतला, ठीक आहे, ग्वाल्हेरचा हायकोर्टात वकील असणारा माणूस, ज्याला कुत्रं विचारत नाही असा ह्या, ठीक आहे, अनिल मिश्रा नावाचा माणूस आहे. आणि तो अनिल मिश्रा सूर्याले टेंबा दाखवायला निघाला. ह्या अनिल मिश्रा ग्वाल्हेरच्या हायकोर्टात चिल्लर, याले कुत्रं कोणी विचारत नसल, प्रसिद्धीसाठी काही बकबक करायची आणि आपल्याला प्रसिद्धी मिळवायची असे त्यानं स्टेटमेंट केले. बेमोत मरशीन साल्या लेका म्हणा, या देशातला संविधान मानणारा वर्ग आहे. या देशात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाले माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, हे जर लोक तुझ्या घरावर चालून आले ना तर तुझी चटणी बी पुरणार नाही. तू जे स्टेटमेंट करून राहिला का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांचे दलाल होते, हे इंग्रजांचे एजंट होते, तुले साल्या लाता मारायला पाहिजे पॅन्ट काढून, नाही तर तुले फोकानं पन्ना आले पाहिजे. ह्या म्हणते माय, ठीक आहे, आमच्या 3 गोष्टी आम्ही लागू करणार. देशाचं संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही लिहिलं, ते हे BN राव यांनी लिहिलं. अबे BN रावले बी आम्ही मानतो. BN राव हे पार्लमेंटरी कमिटीमध्ये, ठीक आहे, पार्लमेंट हे संविधान मसुदा बनवण्याच्या, ठीक आहे, प्रोसेसमध्ये, या देशातल्या राज्यघटना बनवण्याच्या प्रोसेसमध्ये ते सल्लागार होते, म्हणजे कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते. राज्यघटना समितीचे सल्लागार म्हणजे वेळोवेळी काही चुकलं किंवा काही प्रॉब्लेम आला तर त्याला सल्ला विचारायचा, कारण त्याचाही बराच अभ्यास होता. आम्ही असं म्हणत नाही का त्याचं काहीच नव्हतं.
पण काही जे काही मनुवादी पिलावळ आली आहे का जिथं, ठीक आहे, ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये हा विवाद कुठून झाला, तर ग्वाल्हेर हायकोर्टात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभाराचा, तर तिथं यायनं लगेच पूजापाठ करून BN राव यायचा उभारू. या देशामध्ये दोन जाती व्यवस्थेला एकामेकात भांडणं लावून द्यायचा हा प्रकार आहे आणि हा प्रकार अनिल मिश्रा नावाचा, ठीक आहे, वकील करत आहे. याच्यावर सरकारनं केस दाखल करायला पाहिजे का हा भडकाऊ वक्तव्य करून दोन जाती दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. यानं तर असं म्हणलं का संविधान नष्ट करून आम्हाला मनुस्मृती लागू करायची आहे. त्याच्यानंतर याचं स्टेटमेंट आहे का या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही निर्माण केलं तर BN राव. अबे चोट्या, तुले अर्धा हैकुंडानं पिवे आहे, तू सूर्याले टेमा दाखवायला निघाला. या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं आणि तुले जर काही समजत नसन तर तू राज्यघटना बनवताना जे चर्चा झाल्या तर संविधान सभेच्या डिबेट्सचे 13 मोठाले ग्रंथ आहे, हे वाच, तवा तुले कळन चोट्या का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या देशाचं संविधान बनवण्यात किती मोठं आहे. जेव्हा जेव्हा संविधानाच्या प्रत्येक मुद्द्यावर चर्चा झाली त्या प्रत्येक मुद्द्यावर चर्चेचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. याचे चांगले वाईट परिणाम एका एका कलमाचे काय होईल हे समजून सांगितलं. याच्यातली कोणती गोष्ट खोडायला पाहिजे, कोणती गोष्ट ठेवायला पाहिजे, याच्यावर अनेक लोकांना स्वतःचे ओपिनियन दिले. त्याच्या म्हणण्यानुसार आपल्या, ठीक आहे, मी हे कलम या संविधानात का बरं लागू केलं हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केलं, सांगितलं. हे सगळं या संविधान सभेच्या चर्चेमधल्या डिबेट्स आहे. बयाड बोंग्यानं ह्या वकील कसा झाला मले याच्यावर डाऊट आहे. हे त्या दाढीवाल्यासारखं डुप्लिकेट सर्टिफिकेट घेऊन पैदा तर नाही झालं असं मला वाटते. हे फर्जी UP बिहारमध्ये अर्धे वकील, ठीक आहे, फर्जी आहे का काका त्याच्यातला ह्या होय का काका एक, सर्व्याले नाही म्हणत मी, पण जो कोणी फर्जी असेल त्याला हे लागू शकते. कारण याचे स्टेटमेंट हे बिना बुडाचे आहे. मला वाटते ह्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा स्टुडंट असू शकते. आता जेव्हा, ठीक आहे, 1 लाख लोक उद्या याच्या घरावर जाणार आहे, त्याची हातभर फाटली आणि ह्या म्हणते कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे, याचं स्टेटमेंट आहे. म्हणून कोणत्याही क्षत्रिय लोकांनी, ब्राह्मण लोकांनी घराच्या बाहेर पडू नये आणि कोणी माझ्या घरापर्यंत येऊ नये आणि कायदा व्यवस्था बिघडू नये. तुनं जे स्टेटमेंट केले ते एवढे उपद्व्यापी केले का तू बाहेर निघाल्यावर लोक तुले तुडवल्याशिवाय ठेवणार नाही असे स्टेटमेंट केले. तू ज्या आंबेडकरी चळवळीत लोक जगतात आणि त्या आंबेडकरी चळवळीसाठी जीव देतात, त्या आंबेडकरी चळवळीला किती मोठ्या वेदना त्या स्टेटमेंटमुळे झाल्या असेल तू विचार कर. ज्या समाजाने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता त्याला माणसात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे सूर्य आहे आणि तू लेका टेंबा आहे, एका फुकीत इजून जाशील, समजलं का? म्हणून अवकातीत राह आणि अवकातीत राहून काम कर, ठीक आहे. कोणालाही उरावर घेऊ नको, नाही तर ठीक आहे आंबेडकरी चळवळीतले लोक जर तुझ्या घरावर आले तर बेकार होईल. आणि कदाचित माहीत नसेल तर संविधान पुन्हा एक वेळा वाच. हे या देशाच्या मसुदा, राज्यघटनेचा मसुदा बनवण्याच्या कमिटीचे सदस्य होते आणि ही समिती 29 ऑगस्ट 1947ले भारत स्वातंत्र्य झाल्यावर, ठीक आहे, ड्राफ्ट कमिटी म्हणजे मसुदा कमिटी तयार झाली होती संविधान सभेची. भारत स्वातंत्र्य झाला, पण भारत स्वातंत्र्य झाला 15 ऑगस्ट 1947ले. त्याच्या अगोदर इंडियन इंडिपेंडंट ॲक्ट 18 जुलै 1947ले पारित झाला. त्याच्यानुसार संविधान सभा अस्तित्वात आली. संविधान सभेनंतर, ठीक आहे, भारतामध्ये का झालं तर पार्टिशन झालं भारत पाकिस्तानचं. आणि पार्टिशन झाल्याच्या नंतर मसुदा बनवण्यासाठी मेन राज्यघटनेचा मसुदा कसा राहील, ठीक आहे, तो भाग कसे राहील, कलम कसे राहील, लोकायले कोणते अधिकार देईन, सरकार कोणते डिसिजन घ्यायला पाहिजे, सरकारनं जनकल्याणाच्या योजना कशा राबवायला पाहिजे, सुप्रीम कोर्ट कसं राहील, पंतप्रधानाचं काम का राहील, मंत्रिमंडळ का राहील, संसद का काम करन, राज्यसभा का का करन, लोकसभा का काम करन, राज्याचे पावर का आहे, राज्याला कोणते पावर दिला आहे, राज्याचं सरकार कसं काम करन, विधानसभा कशी राहील, विधान परिषद कशी राहील, तिथं लोक कसे निवडून येईल, सगळं प्रोव्हिजन बाकायदा या देशाच्या संविधानामध्ये नमूद आहे. या देशातल्या अनेक लोकांना जगण्याचा अधिकार या देशाच्या संविधानात दिला, ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून भेटला. या देशातले जेवढे काही ओबीसी आहे त्याला 27% आरक्षण दिलं. हे ओबीसी म्हणजे शूद्र होते आणि या शूद्रांना सुद्धा भविष्यात आरक्षणाची गरज पडून म्हणून राज्यघटनेत कलम 340 घालून ठेवलं का भारताचे राष्ट्रपती या देशातल्या इतर मागासवर्गीय लोकांसाठी त्याच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी भारत सरकार एखादा आयोग नेमेन म्हणून काका कालेलकर मंडल आयोगाची स्थापना केली. हे सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. ठीक आहे. आणि म्हणून 29 ऑगस्ट 1947ले 7 सदस्याची मसुदा समिती तयार झाली. कदाचित त्या बयाड आले, ठीक आहे, ते डुप्लिकेट सर्टिफिकेट घेऊन पास झालं असेल पंतप्रधानासारखं, म्हणून त्याचा प्रॉब्लेम असेल. ठीक आहे. बी एन राव यांचं आम्ही अस्तित्व मानून नाही राहिलो. बी एन राव 1948ले भारत सोडून गेले. काहून गेले तर ते, ठीक आहे, ते म्यानमारच्या पार्लमेंटरी कमिटीचे सदस्य झाले होते आणि 1952 पर्यंत जम्मू काश्मीरचे गव्हर्नर होते. त्याला कॅन्सर झाला, ते भारत सोडून उपचारासाठी युरोपात गेले. युरोपात या चोट्याले बी एन रावचा इतिहास नाही माहीत. ठीक आहे, त्याला सांगून देतो त्या अनिल मिश्राले का बी एन रावचा इतिहास. बी एन रावचा मृत्यू कॅन्सरनं झाला आणि तो झुरिच स्वित्झर्लंड इथं झाला. काहून झाला तर कॅन्सर झाला आणि कॅन्सर झाल्यामुळे ते जास्त काय इथं भारतात राहिले नाही, वारंवार ते येणं जाणं करायचे आणि त्याच्याकडे पुन्हा म्यानमारच्या, ठीक आहे, कॉन्स्टिट्युशनल बॉडीमध्ये ते सदस्य होते, तिथंही ते जायचं जाणं येणं राहत होतं. पण राज्यघटनेमध्ये काही अडचण आली तर त्याचे सल्ले घेतले जात होते. ठीक आहे, तेही हुशार होते, आम्ही असं म्हणत नाही का त्याचं अस्तित्व मान्य बी करत नाही, ठीक आहे, किंवा त्याचं काहीच राज्यघटनेत नव्हतं असं बी म्हणत नाही.
पण तो ज्या पद्धतीनं म्हणून राहिला अनिल मिश्रा, त्याची मनाची पद्धत वेगळी आहे. आणि ते जे म्हणत आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एजंट होते, तर साले हो म्हणा एजंट तुया सावरकर होता. ठीक आहे, हे लक्षात ठेव. त्या सावरकरनं 5 वेळा माफीनामे लिहिले इंग्रजायले आणि 5 वेळा माफीनामे लिहिल्याच्या नंतर, ठीक आहे, इंग्रजायसोबत मी इंग्रजाच्या विरोधात कोणतंच बंड करणार नाही, इंग्रजाच्या विरोधात आंदोलन करणार नाही, तुमच्यासोबत मी मिळून मिसळून राहीन आणि मी या देशाच्या स्वातंत्र्यात भाग घेणार नाही. आणि पाकिस्तान वेगळ्या मागणारा सुद्धा सावरकर होता, हे लक्षात घ्या. संभाजी महाराजाबद्दल, ठीक आहे, चुकीचं लिहिणारा सुद्धा सावरकर होता. बहुजनाच्या पोट्यानं लक्षात ठेवा, त्यानं त्याच्याच पुस्तकात लिहिलं आहे. आणि सावरकरनं त्यावेळेस इंग्रजाकडून 62 रुपये पेन्शन घेत होता. मग मला सांगा, एजंट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते का ह्या स्वातंत्र्यवीर सावरकर होता? ठीक आहे, कोणाला प्रूफ पाहिजे असेल तर ते सांगून द्यायचं, कोण्या कोर्टात द्यायचं ते बी सांगून द्यायचं, प्रूफ सहित कागदपत्र सहित लेखाल तुमच्या थोपकाळात मारून फेकीन. ठीक आहे का? सावरकर किती पेन्शन घेत होता? सावरकर इंग्रजाची पेन्शन घेत होता. आणि हाच तो सावरकर आहे जो RSSचा सदस्य होता आणि नथुराम गोडसे गांधीजीले मारण्याच्या अगोदर 3 वेळा त्याची भेट घेऊन आला होता. हे स्वतः नथुराम गोडसेनं सुप्रीम कोर्टात दिलेल्या जबानीत म्हणलेलं आहे. समजलं का? त्या जबानी तुम्हाला पाहायची असेल तर महात्मा गांधीची सुप्रीम कोर्टातली केस वाचून घ्या, तुम्हाला त्याच्यात भेटून जाईल. म्हणून हे काय, हे जे असे पिलावई निघतात बाहेर अंड्यातून, त्याला हे सांगतो मी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष होते, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर सदस्य होते, कन्हैयालाल मुंशी होते, एन गोपालस्वामी अय्यंगार होते, मोहम्मद सादुल्ला होते, एन माधवराव होते आणि टी टी कृष्ण, त्याच्यात BL Mittal होते. एकाची तब्येत खराब झाली, एन माधवराव नेमले, DP Khetan एक डेथ झाले, त्याच्या जागी टी टी कृष्णमाचारी नेमले. अर्धे याच्यातले बिमार राहत होते, अर्धे हजर नव्हते राहत, सगळे टेन्शन, काही फॉरेनले चक्रा मारायचे बिमार असल्यामुळे. ठीक आहे, याच्यात तुम्हाला कुठं दिसून राहिले BN राव मसुदा समिती? ज्या समितीचं मेन संविधानाचा ड्राफ्ट बनण्याचं काम होतं ती ही समिती आहे. आणि या समितीनं, ठीक आहे, या समितीनं ड्राफ्ट बनवला, पार्लमेंटरी ड्राफ्ट, ठीक आहे, संविधानाचा कॉन्स्टिट्युशनल ड्राफ्ट बनवला. या समितीचं काम 29 ऑगस्ट 1947 ते 26 नोव्हेंबर 1949 चाललं. 141 दिवस प्रत्यक्ष काम केलं. 4 नोव्हेंबरले अंतिम मसुदा 1949 सादर केला. ठीक आहे, या कॉन्स्टिट्युशनल बॉडीनं, आणि राज्यघटना स्वीकृत करण्यात आली. ठीक आहे, तो दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 हा दिवस आपण भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करतो. जे संविधान या देशातल्या एका महान माणसानं, महान मानवानं बनवलं, अनेक लोकांना त्यांचे हक्क प्रदान केले या देशाच्या संविधानातून. त्या महामानवाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे भाऊ, हे लक्षात ठेव का सूर्याले टेंबा दाखवल्यानं सूर्याचं अस्तित्व खतम होत नसते. त्या अनिल मिश्राले मी सांगतो, ठीक आहे, त्याच्यामुळे तुझे अस्तित्व खतम होऊन जाईन, भुसभास करून मोकळे करून टाकन, समजलं का? म्हणून अवकातीत राह ना, अवकातीत बोल. आणि 26 जानेवारी 1950ले भारताचं संविधान लागू केलं, कारण या दिवशी आपण रवी नदीच्या किनाऱ्यावर इंग्रजांच्या अधिपत्याखाली पहिल्यांदा तिरंगा फडकवला होता. संविधान तसं 26 नोव्हेंबर 1950लेच तयार झालं होतं, पण त्या दिवशी आपण लागू नाही केलं, 2 महिने वाट पाहिली. कारण ही जी घटना होती 26, ठीक आहे, जानेवारी 1930ले आपण रावी नदीच्या किनाऱ्यावर इंग्रजांच्या अधिपत्याखाली असताना पहिल्यांदा झेंडा फडकवला. ती घटनासुद्धा गणतंत्र दिन म्हणून आठवणीत ठेवण्यात येईल आणि तोही दिवस साजरा होईल आणि संविधान दिन म्हणजे संविधान लागू करण्याचा दिवसही साजरा होईल. म्हणून आपण 26 जानेवारी 1950 ही तारीख निवडली. हे त्याच्या मागचं कारण आहे. ह्या बयाड बोंगायले हे अर्धे, ठीक आहे, आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट आहे म्हणून हे, ठीक आहे, काहीही चुकीचं वक्तव्य करते. आणि म्हणून या चोट्यासाठी मी सांगतो का त्यानं, ठीक आहे, सूर्याले टेंबा दाखवू नये, नाहीतर तुम्ही आगीत भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भारताच्या मसुदा समितीत, ठीक आहे, 7 सदस्य होते. हे कदाचित, ठीक आहे, त्या अनिल मिश्राले माहीत नसन, म्हणून त्याच्यासाठी, ठीक आहे, हा व्हिडिओ होता आणि तुमच्यासाठी व्हिडिओ होता. असे पिलावळ येत राहील आणि असे, ठीक आहे, सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर आता वार करायला निघाले म्हणजे याची एवढी हिंमत वाढली. म्हणून बहुजन चळवळीतल्या जेवढेही लोक आहे त्यांना या घटनेचा विरोध करा. असे आंडू पांडू येत राहील, ठीक आहे, आणि यायले असेच आपण, ठीक आहे, असेच यायले आपण कोणत्या कोणत्यात घेत जाऊ, कारण हे बोललं नाही हे पुन्हा आपला उद्रेक बाहेर काढन. हे सरकार जेव्हापासून सत्तेत आलं तेव्हापासून या संविधानावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आणि या देशातल्या बहुजनावर आणि या बहुजनाचं आरक्षण कसं खतम होईल, ठीक आहे, लॅटरल एंट्रीतून आपले लोक कसे भरल्या जाईल, राज्यघटनेची तोडमोड कशी करता येईल, या देशाच्या संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काम केले जाते, हे आता संविधानानुसार वागून नाही राहिले. म्हणून हे संविधान बदलवण्याच्या भाषा करून राहिले. म्हणून हे लक्षात घ्या का, ठीक आहे, हे लक्षात घ्या का भारताचं जे संविधान आहे हे संविधान हे तुमच्या आमच्या कल्याणासाठी आहे, ते वाचलं पाहिजे, एवढीच प्रार्थना मी करीन. याच्यासाठी मात्र तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे, माझ्या एकट्याच्या म्हणण्यानं नाही होणार. पण या देशातली अनुसूचित जातीचे लोक आणि अनुसूचित जमातीचे लोक आता ॲग्रेसिव्हली संविधान वाचलं पाहिजे म्हणून त्या चळवळीत भाग घेऊन राहिले. पण या देशातल्या ओबीसींनी सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला आहे हे आरक्षण राहणार नाही आणि तुमच्या पोट्याले ठीक आहे, धर्माचे झेंडे त्याच्या हातात देऊन, पक्षाचे झेंडे हातात देऊन त्याचा उल्लू आपल्याले धर्माधर्मात भांडून, जाती जातीत भांडून त्याचे उल्लू सदे करान आणि 3% लोक तुमच्यावर राज्य करण, हे एवढं मात्र लक्षात ठेवजा. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.